Jai Shrikrishna, welcome to Varsha's Kitchen. Video आवडत असेल, रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आता ही जी तुम्हाला आजची रेसिपी दिसत आहे याच्यामध्ये मी नाही गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ना रवा ना मैदा. आता चला बघूया आपण काय वापरलेलं आहे. ते पण मी बनवलेलं आहे पत्तागोबीपासून. आता ही जी पत्तागोबी आहे, मी अर्धा पत्तागोबी अशी उभे काप करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक सिमला मिरचीचे छोटे छोटे काप करून घेतले, 2 मीडियम साईजचे ओनियन घेतले, कांदा ते असे मध्यम उभे उभे कापून घेतले. त्याच्यामध्ये 1 वाटी तीळ, काही पावडर मसाले, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद हे चवीपुरतं टाकायचं. जिरा पावडर आणि धना पावडर अवश्य टाका, पोह्याच्या चमच्याने एक एक चमचा. नंतर इथे मी 2 वाट्या, जर आपण मध्यम आकाराची जर वाटी असेल तर 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. खूपच पौष्टिक आहे हे. आणि याच्यामध्ये 1 वाटी दही टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. दही जास्त आंबट नको. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये पहिले अगोदर 1 वाटी पाणी टाकायचं. 1 वाटी पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये अजून पाणी ॲड करा. मी इथे 2 वाट्या पाणी ॲड केलं होतं. आणि ही रेसिपी खूप छान आहे, खूप हेल्दी आहे आणि झटपट तयार होते. आणि जे कोणी पत्तागोबी व्हेजिटेबल खात नसतील तर आपण त्यांना अशा पद्धतीने देऊ शकतो. ते खूप मस्त होतात, मऊसूत होतात एकदम. टिफिनमध्ये द्यायचे असतील किंवा घरी जर संध्याकाळी तुम्हाला डिनरला बनवायचे असेल तर खूप छान रेसिपी आहे. स्किप न करता संपूर्ण पहा. अशा पद्धतीने मी ते पूर्ण मिक्स करून घेतलं. नंतर एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा. नॉनस्टिक पॅनला थोडंसं असं ऑइल ग्रीस करायचं. सगळीकडून ऑइल ग्रीस करून घ्यायचं कमी तेलामध्ये आणि हेल्दी पण नाश्ता हा आपला ब्रेकफास्ट तयार होऊ शकतो. नंतर आपण ते जे बॅटर बनवलं होतं ते घ्यायचं आणि तव्यावर टाकायचं. एक छोटंच बनवायचं, जास्त मोठाही आपण याचं थालीपीठ बनवायचं नाही आहे. पत्तागोबीचा आपण याला चिला म्हणू शकता, तुम्ही थालीपीठ म्हणू शकता. मस्त असं तो हाताला थोडंसं पाणी लावून पसरवून घ्यायचं आणि नंतर त्याला थोडा वेळ होऊ द्यायचं. थोडा वेळ झाल्यानंतर काय करायचं, त्याला वरतून पण थोडंसं ऑइल ग्रीस करायचं. जेव्हा आपण वरची साईड पूर्ण भाजलेली असते तेव्हाच ऑइल लावायचं आणि ऑइल ग्रीस करायचं आणि पटकन पालटायचं नाही, त्याला पूर्ण व्यवस्थित शिजू द्यायचं. जर लवकर पालटलं तर हा तुमचं जे आपण चिला बनवलेला आहे पत्तागोबीचा ते फुटू शकतं. अशा पद्धतीने पूर्ण वरची साईड भाजल्यानंतर खालची साईड वरची साईड पूर्ण थोडीशी भाजल्यानंतर पूर्ण पण नंतर पालटायचं. सराट्याच्या साहाय्यानेच पालटायचं, सराट्याच्या साहाय्याने. आणि नंतर त्याला थोडंसं सराट्याच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जी पत्तागोबी ओनियन आहे ते व्यवस्थित शिजतं आणि व्यवस्थित भाजतं. पूर्ण सगळीकडून असं प्रेस करून भाजून घ्यायचं. बघू शकता किती छान तयार झाले, एकदम मऊसूत होतात, खूपच मस्त लागतात. तसेही तुम्ही खाऊ शकता, याच्यासोबत काहीच नाही केलं तरीही चालतं. टेस्टी खमंग होतात, कारण तीळ, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि पत्तागोबी याचा स्मेल मस्त येतो. आणि न खाणाऱ्याला, पत्तागोबी न खाणाऱ्याला ओळखायला सुद्धा येत नाही की हे पत्तागोबीपासून बनवलेले आहे.
अशा पद्धतीने मी त्यानंतर त्याची एक साईड भाजून घेतल्यानंतर परत दुसरी साईड पण भाजून घ्यायची. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर बघू शकता आपले जे पत्तागोबीचे चिला आहे व्यवस्थित तयार झालेलं आहे. धिरडं, थालीपीठ, चिला असं बरेचसे नावं देऊ शकता तुम्ही. पत्तागोबीचा पराठा असे छान छान मग मी सगळे बनवून घेतले. बघू शकता किती यम्मी दिसायला झाले, तोंडाला पाणीसुद्धा सुटलं असेल, खायलाही तसेच झाले होते. खूप छान आहे, सगळ्यांनी खूप मस्त एन्जॉय केले. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि माझी व्हिडिओज रेसिपी आवडत असतील तर कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye.